आपल्या सर्वांचे मार्गदर्शक वाई खंडाळा महाबळेश्वर मतदारसंघाचे जननायक नामदार मकरंद आबा पाटील साहेब यांचं या अन्नछत्राचं उद्घाटन करण्यासाठी आगमन झालेलं आहे. त्यांचं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं या ठिकाणी सहर्ष स्वागत. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या इतर सर्वच खंडाळा तालुक्यातील मान्यवर व्यक्तींचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. गेली 3 वर्ष झालं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी खंडाळा तालुका यांच्या वतीनं जननायक नामदार मकरंद आबा पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून हे अन्नछत्र आपण सुरू करतोय. याही वर्षी सालाबाद प्रमाणे महाराष्ट्र राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री, बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नामदार मकरंद आबा पाटील साहेब यांच्या हस्ते या अन्नछत्राचं आणि मोफत वैद्यकीय सेवा सुविधांचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. त्याच्याबरोबर या ठिकाणी खंडाळा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सन्माननीय अध्यक्ष दत्तानाना ढमाळ साहेब यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. सातारा जिल्ह्याचे जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक नेते नितीन बापू वरगुडे पाटील साहेब यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. खंडाळा साखर कारखान्याचे सन्माननीय व्हाईस चेअरमन राजेंद्र अण्णा तांबे यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. इतर सर्वच मान्यवरांचं सातारा जिल्हा परिषदेचे माजी कृषी सभापती मनोज भाऊ पवार यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. ज्ञानदीपचे सन्माननीय चेअरमन पवार साहेब यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत.
हॅलो.